आजकाल मुलांच्या शाळा या सकाळीच असतात आणि त्यामध्येच त्यांना दोन दोन डबे द्यावे लागतात, एक नाश्त्याचा आणि एक जेवणाचा. मग त्यात आपल्यासारख्या संपूर्णच आयांना प्रश्न पडतो, आज मुलाच्या डब्याला पौष्टिक पण झटपट बनणारं काय देऊ. आजचा हा टिफिन मी माझ्या मुलासाठी म्हणजे श्रीसाठी बनवला होता आणि विकेंड असल्यामुळे भाजीलाही घरात काहीही शिल्लक नव्हतं, म्हणून मग मी आज पौष्टिक पण त्याला आवडेल असे खास पदार्थ बनवले आहेत, तेच मी तुमच्यासोबत शेअर करते. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. आज मी जेवणाच्या डब्यामध्ये त्याला भाजीपोळीचाच प्रकार दिला, त्याकरिता भाजी बनवतीये कुरडईची. उन्हाळ्यामध्ये आपण कुरडया तर हमखास बनवतो, या कुरडया फक्त तळण्यासाठीच नाही तर या प्रकारे भाजी बनवण्यासाठी वापर करता येऊ शकतो. त्याकरिता 4 ते 5 किंवा तुम्हाला हव्या तेवढ्या प्रमाणामध्ये कुरडया घ्यायच्या आहेत. त्या हाताने थोड्याशा तोडायच्या, म्हणजे या प्रकारे त्याचा भुगा तयार होतो. हा भुगा आपण नॉर्मल पाण्यामध्ये भिजत ठेवूयात. साधारणतः 10 ते 15 मिनिटे भिजवा, जास्त वेळ भिजत घालण्याची गरज नाहीये, नाहीतर मग हा कुरडयाचा भुगा जास्तच ओलसर होतो किंवा जास्तच भिजट होतो आणि यामुळे हवा तेवढा टेस्टी बनत नाही आणि थोडासा चिकट देखील बनतो. आता यावर झाकण ठेवूयात आणि 10 ते 15 मिनिटे साईडला ठेवून देऊयात. तोपर्यंत आपण नाश्ता बनवून घेऊयात. तर नाश्त्याकरिता मी आज दलिया म्हणजेच गुळाची लापशी बनवणार आहे. त्याकरिता कुकरमध्ये 2 चमचे तूप टाकलं. तूप हलकंसं गरम झालं की यामध्ये टाकूयात पाववाटी शेंगदाणे, 1 चमचा काजूचे तुकडे, 2 चमचे बदामाचे तुकडे आणि थोडेसे सुक्या खोबऱ्याचे काप. यामधील एखादा जिन्नस तुमच्याकडे जर नसेल काहीच हरकत नाहीये, किंवा मग आवडीचे जिन्नस घातले तरी देखील चालणार आहे. आता हे आपण खमंग परतवून घेऊयात, तळून घेऊयात. हलकासा रंग बदलायला हवा. आता हा सकाळचा नाश्ता ना मी आमच्या तिघांचाही सोबतच बनवून घेते. त्याकरिता 1 कप दलिया घेतलाय, म्हणजेच जाड गव्हाचा चुरा घेतलाय. आता हा देखील आपल्याला एकदम कमी गॅसवर खमंग भाजून घ्यायचा आहे. सुरुवातीला याचा रंग थोडासा पिवळसर दिसतो, पण जसजसं आपण भाजत जाऊ ना तसतसं याचा रंग बदलतो आणि थोडासा पांढरा दिसायला लागतो. त्यावेळेला समजायचे आपला दलिया व्यवस्थित असा खमंग भाजला गेला आहे. दलियांसोबतच आपले इतर जिन्नसही थोडेसे खमंग भाजले गेले आहेत. संपूर्ण जिन्नस भाजले गेल्यानंतरच आता यामध्ये टाकूयात पाणी. तर 1 कप दलिया होता, त्याकरिता 2 कप पाणी अगदी परफेक्ट प्रमाण आहे. या ठिकाणी तुम्ही कोमट पाण्याचाही वापर करू शकता किंवा नॉर्मल पाणी वापरलं तरी देखील चालणार आहे. माझ्याकडे 3 शेगडीचा गॅस असल्यामुळे एक गॅस रिकामाच होता, त्यावर मी पाणी कोमट करून घेतलं होतं. आता हे संपूर्ण साहित्य थोडंसं मिक्स करून घेऊयात. आता आपण ना नॉर्मली लापशी बनवताना गूळ हा सेपरेट वितळून घेतो किंवा असाच पाण्यामध्ये हा दलिया शिजवून घेतो, पण आता सध्याला घाई असल्यामुळे मी हा गूळ लगेचच टाकून देतेय. 1 कप दलिया होता, त्याकरिता 1च कप किसलेला गूळ वापरलाय, यामुळे आपला वेळही वाचेल. गूळ बारीक चिरलेला असल्यामुळे लगेच तो विरघळला गेलाय. सोबतच मी व्यवस्थित असा मिक्सही करून दिलाय, त्यामुळे गुळाची टेस्ट एकसारखी संपूर्ण बाजूंना पसरेल. सोबतच चिमूटभर मीठ टाकलंय.
आणि 1 चमचा खसखस, 2 इलायची ठेचून टाकलेल्या आहेत. यामुळे टेस्ट छान येईल आणि ही लापशी आणखी जास्त पौष्टिक बनेल. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि लगेचच कुकरचं झाकण लावून साधारणतः 3 शिट्ट्या मध्यम गॅसवर काढून घेऊयात. या ठिकाणी आपल्याला फक्त पाण्याचं आणि गुळाचं प्रमाण अगदी परफेक्ट घ्यायचं आहे. त्याच वेळेला लापशी मोकळी सुळसुळीत पण मौसूद शिजली जाईल. कुकरची शिट्टी होते तोपर्यंत तुम्ही कांदा, कोथिंबीर, मिरच्या चिरून ठेवू शकता. तर बघा, काही वेळातच आपल्या कुकरच्या 3ही शिट्ट्या झालेल्या आहेत. आता गॅस बंद करते आणि कुकर थंड करून घेते. आता आपण कुरडईची भाजी बनवायला घेऊयात. त्याकरिता कुरडई अगदी व्यवस्थित अशी मौसूद भिजली गेली आहे. बघा, छान अशी सॉफ्ट झालेली आहे. यापेक्षा जास्त भिजत घालू नका. लगेचच ही पाण्यातून काढून घेऊयात. यामध्ये आपल्याला अजिबात पाणी राहू द्यायचं नाहीये. सर्वच मुलांना मॅगी फार आवडते, तर त्यामुळे ही कुरडईची भाजी देखील नक्कीच आवडते. आता गॅसवर एक कढाई ठेवली आहे, त्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल गरम होण्याकरिता ठेवूयात. तेल हलकंसं गरम झालं की लगेच 1 चमचा मोहरी टाकायची. मोहरी छान अशी फुलली गेली की अर्धा चमचा जिरेही टाकूयात. जिरे देखील छान असे फुलू द्यायचे आहेत, म्हणजे आपली फोडणी खमंग बसते आणि भाजीला टेस्ट आणखी जास्त छान येते. आता ही भाजी मी लहान मुलाकरिता बनवतेय, त्याकरिता 3 हिरव्या मिरच्या बारीक चिरूनच टाकल्या, थोडासा लसूण ठेचून घातलाय, सोबतच कढीपत्त्याची पाने. आता हे संपूर्ण साहित्य छान असं तळून घेऊयात. आता टाकूयात मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा, थोडासा जाड आकारात चिरला तरी देखील चालणार आहे. आता हा आपल्याला फक्त सॉफ्ट होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे, जास्तही परतवण्याची गरज नाहीये. हलकासा सॉफ्ट झाला तरी देखील या भाजीला टेस्ट जास्त छान येते. तर बघा, काही वेळातच आपला कांदा व्यवस्थित परतला गेलेला आहे, हलकासा सॉफ्ट झालाय, गुलाबी रंग आलाय. आता या वेळेला टाकूयात सुके मसाले, पाव चमचा हळद, अर्धा चमचा धना पावडर आणि अर्धा चमचा लाल तिखट. कारण हिरवी मिरची आपण बारीक चिरून घातलेली आहे, ती मिरची मुलं काढून देखील टाकू शकता. आता हे सुका मसाले देखील अर्धा मिनिटाकरिता परतवून घ्यायचे, जेणेकरून यातील कच्चेपणा दूर होईल. संपूर्ण साहित्य आपलं परतलं गेलंय. आता टाकूयात कुरडईचा भुगा, जो आपण भिजवून घेतलाय. अगदी व्यवस्थित मौसूद भिजला गेला होता, तरी देखील हातांनी थोडासा हा मोकळा करून टाकला, म्हणजे मग आपली भाजी चिकट बनणार नाही. संपूर्ण मसाला एकसारखा संपूर्ण कुरडईच्या भुग्याला लागला जाईल. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. अजूनही आपण भाजीमध्ये मीठ टाकलेलं नाहीये. कुरडया बनवत असताना देखील आपण मीठ हे टाकलेलंच असतं, त्यामुळे मीठ व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर बेताने घालायचंय, अंदाजानेच घालायचंय.
तर बघा, संपूर्ण मसाले व्यवस्थित मिक्स झाल्यानंतरच आता चवीनुसार मीठ टाकते. सोबतच टाकूयात थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. हवं असल्यास तुम्ही यावेळेला 1 ते 2 मिनिटाकरिता यावर झाकण ठेवून देखील वाफ काढून घेऊ शकता, पण गरज नाहीये. कुरडईचा भुगा भिजवून घेतलेला असल्यामुळे तो पटकन शिजला जातो. आपली कुरडईची भाजी या ठिकाणी तयार झाली आहे. रंग तर परफेक्ट आलेलाच आहे, पण मऊसूद देखील शिजला गेला आहे. आता लगेचच तुम्ही गरमागरम चपात्या देखील बनवून घेऊ शकता. भाजीची तयारी करण्या अगोदरच आपल्याला कणिक भिजवून घ्यायचं, म्हणजे मग आपलं कणिक व्यवस्थित भिजलं जातं आणि तयार होणाऱ्या चपात्या देखील मऊसूत तयार होतात. आता माझ्या घरी अशा पद्धतीने थोडेसे डाग पडेपर्यंतच ही चपाती भाजली जाते, यामुळे ती खमंग लागते. आता तुमच्या घरी ज्या पद्धतीने चपात्या आवडत असेल त्या पद्धतीने तुम्ही बनवून घेऊ शकता. मस्त अशी टम्म फुलेपर्यंत आपली चपाती व्यवस्थित दोनही साईडने भाजून घेतलेली आहे. याला मी तेल लावलेलं नाहीये, कारण मुलालाच फारसं तेल जास्त आवडत नाही. आपली चपाती खमंग भाजून झाली आहे. थंड होण्याकरिता टोपल्यामध्ये किंवा एखाद्या जाळीवर ठेवायची, म्हणजे यातील पूर्णतः वाफ निघून जाते आणि डब्यामध्ये भरल्यानंतर चपाती ओलसर बनत नाही. आपली इकडे लापशी देखील व्यवस्थित शिजली गेली आहे. झाकण खोलून बघितलंय, बघा मऊसूद झाली आहे, कोरडी झालेली आहे, रंग देखील परफेक्ट आला आहे. लगेचच टिफिन भरायला घेऊयात. या छोट्या टिफिनमध्ये तुम्ही फळे किंवा मग ड्रायफ्रुट्सही देऊ शकता. ड्रायफ्रुट्स आपण लापशीत घातलेले आहेत, त्यामुळे मी फ्रुट्स दिलेत. अगदी छान मौसूद आपली कुरडईची भाजी, लापशी, चपाती संपूर्णच टिफिन तयार झालेला आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा.